हाय गाईज, आज मी क्लायंटला हेअर स्मूथनिंग करणार आहे आणि मी क्लायंटला आधी हेअर वॉश करून घेतला आणि त्याच्यानंतर ब्लो ड्रायर करून बघा त्यांचे केस कसे आहेत, पूर्ण कर्ल्स आहेत केसांमध्ये आणि खूप रफ पण होते केस. मी आता त्यांच्या केसांना ॲप्लिकेशन करते. लॉरेलचं प्रोडक्ट्स वापरलं आहे मी, लॉरेलची क्रीम ॲप्लिकेशन करते. बघू शकता, थोडे थोडे पार्टिशन घेऊन क्रीम ॲप्लिकेशन करते आणि त्याला कोंब करत जाते, म्हणजे जेणेकरून कुठे थोडेफार केस सुटले असतील तर त्यांना कोंबच्या साहाय्याने पूर्णपणे पूर्ण केसांना क्रीम लागेल. आणि 1 इंच स्किनपासून 1 इंच सोडून मी क्रीमचं ॲप्लिकेशन करते. बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर काही वाटत असेल की तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला विचारू शकता, मी तुम्हाला नक्की सांगेल तर कशा पद्धतीने करायचं आहे असं. तुम्हाला माझ्याकडनं काय विचारायचं असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेल. तर बघून घ्या, मी त्यांना ॲप्लिकेशन करते. आणि त्याच्या आधी माझ्याकडे हायड्रा फेशियलचं क्लायंट आलं होतं, त्यांना फेशियल केलं आणि त्यांना कलर पण करायचं होतं. तर मी त्यांना कलर ॲप्लिकेशन करून त्यांना बसवलं होतं आणि इकडे लगेच आपली यांची प्रोसेस चालू होती. तर आता क्रीम लावून त्यांना बसवून ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर मी ते केसांची प्रोसेस झाली की नाही हे बघते. सगळीकडनं केस चेक करून घेणार आहे, प्रोसेस झाली आहे की नाही झाली आहे. नसेल झाली तर थोडं वेट करायचं, झालं असेल तर हेअर वॉशला पण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे गोष्टी जे हे हेअर चेक करायचं आणि हे कसं चेक करायचं आणि कसं काय झाल्यावर आपण हेअर वॉश करू शकतो, तर तेही मी तुम्हाला सांगेनच नेक्स्ट व्हिडिओमध्ये की ते हेअर चेक करायचं तर काय प्रोसेस असते ती पण तुम्हाला सांगेल मी. आता बघून घ्या, मी चेक करते. आणि मी लॉरेलचंच प्रोडक्ट्स वापरते, मला कुठलंही प्रोडक्ट्स मी वापरत नाही. मला लॉरियलवर खूप भरोसा आहे, कारण की क्लायंटला कुठलंही साईड इफेक्ट मतलब कुठलंही असं केस गळती वगैरे ह्या गोष्टींचा प्रॉब्लेम येत नाही. फक्त आपली करण्याची पद्धत ही आपली व्यवस्थित पाहिजे. ह्या केमिकल प्रोसेस, हे केमिकल आहे ह्या क्रीममध्ये, म्हणून ही स्किनपासून थोडी लांबच ठेवायची. 1 इंच स्किनला लागलं तर आपले केस गळतात किंवा काही प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि ह्या ट्रीटमेंटनंतर लॉरेलचं शॅम्पू, लॉरेलचंच हेअर मास्क आणि लॉरेलचं सीरम वापरायचं आहे. स्ट्रिकचं पण सीरम खूप छान आहे, तर मला पण ते खूप आवडतं. तुम्ही लॉरेल पण घेऊ शकता, स्ट्रिक पण घेऊ शकता.
बघू शकता, मी आता त्यांच्या केसांना स्ट्रेटनिंग करते. छोटे छोटे सेक्शन घेऊन मी स्ट्रेटनिंग करते बघा. आणि आता असं सगळं एका एका याला 10 ते 12दा मशीन फिरवायचं आहे. 10 ते 12दा मशीन फिरवायचे, तेव्हा ते व्यवस्थित सेट होतात आणि केसांना शाईन पण येते. त्यांची मुलगी पण आली होती. ती सारखं म्हणत होती, मम्मा कधी होणार, मम्मा कधी होणार, कारण की खूप वेळ जातो आणि लहान मुलं जास्त वेट नाही करू शकत. पण ती आली होती, त्याच्यामुळे आम्हाला जास्त बोर नाही झालं. आणि ती छोटीशी मुलगी मस्त छोटे छोटे दोन पिल्लू घेऊन आली होती. तर ते आणल्यामुळे तर मस्त त्यांचा आवाज चिव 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 आवाज होता. आणि आमचा ब्रेक टाईम थोडासा भेटत होता 10-15 मिनटं, अर्धा तासात. तेवढ्या टायमात मी पण त्यांच्यासोबत हातात घेऊन फोटो वगैरे काढलेत. खूप म्हणजे काम करताना मजा पण येते, कारण की आपलं हे डेलीचं काम आहे आणि आपलं काम करताना आपल्याला आनंद तर पाहिजेच. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी त्यांना हे आयनिंग केल्यानंतर मी त्यांना न्यूट्रलायझरचं ॲप्लिकेशन करते. त्यांच्या मुलीने जे छोटे छोटे पिल्लू आणले होते, तर ते खूपच छान होते आणि त्यांचा मस्त कलर येलो आणि ग्रीन कलरमध्ये ते दोघं पिल्लू होते. मला तर खूपच आवडले. मला पण असं वाटत होतं की हे पिल्लू घेऊन घ्यावे आपल्या घरी असं. तर बघू शकता तुम्ही, मला त्याने टोच मारली आणि हातामधून खाली पडलं ते. तर तुम्ही पण बघू शकता, मला पण खूपच आवडले ते पिल्लू, पण त्यांची खूप काळजी घ्यावी लागते. ते खूपच नाजूक असतात आणि खूप छोटे छोटे पिल्लू आहेत ते. पण कलर बघा त्यांचं किती छान वाटतं आहे. ॲक्च्युली त्यांना कलर दिलेला असतो, ते व्हाईट असतात पण त्यांना कलर दिलेला असतो. आणि मस्त भारी वाटलं मला, तर मला खूपच आवडलं ते. त्याच्यानंतर त्यांचा टाईम झाला होता म्हणून मग त्यांना हेअर वॉश केला आणि हेअर वॉश केल्यानंतर मग ब्लो ड्रायर करून मीडियममध्ये ब्लो ड्रायर करून बघू शकता त्यांचे हेअर कसे झालेले आहेत आणि किती सुंदर आणि किती छान वाटत आहेत. मस्त शाईन आलेली केसांना आणि खूप छान झाले. त्यांना तर खूपच आवडला त्यांचा लुक. ते तर मला बोलले की मी तर खूप आज हॅप्पी आहे आणि त्यांना ही स्टाईल कधीची करायची होती, पण ती आज त्यांची पूर्ण झाली आहे. ते मला कधीपासून बोलत होते की मला करायचं आहे, करायचं आहे. आज फायनली त्यांनी केला आणि बघू शकतात, कारण की असं केल्याने थोडंसं आपल्या स्वतःमध्ये चेंजेस होतात, आपली स्टाईल चेंज होते, आपल्या स्वतःलाच वेगळं वाटतं की अरे मी पण छान असं काहीतरी केल्यावर अरे मी पण छान दिसू शकते. आणि आपण आपल्यावर आहे, आपण छान स्वतःसाठी राहायचं आहे, दुसऱ्यांना दाखवण्यासाठी किंवा स्टाईल मारण्यासाठी नाही. आपल्या स्वतःला आपण छान दिसायला पाहिजे. आपण स्वतःला एक आरशात बघतो तर आपण कसं दिसतोय.